मच्छीमध्ये बघा इथे जवला आहे, बोंबील आहेत. हा रायगडमधील एक सोनं आहे. <laughs> एकेकाळी सरकारी काम ह्याच्यावर व्हायचं का. जर तुम्हाला चविष्ट चिंबोरा जर पाहिजे असेल ना तर आपला खारपटीला बघा मध्ये पाहिला होता तो पांढरा कांदा आपल्या पेनमध्ये देखील मिळतो इथे. ही ताकातली मिरची आणि ही सांडगी मिरची बघा. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा आपल्या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. मित्र, आजचा जो व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला फार अशी मोठी अशी मदत करेल. तुम्ही कसे फिरायला आपल्या कोकणामध्ये जात असाल, अलिबागला जात असाल, मुरुडला जात असाल, काशीद बीचला जात असाल, तशी विविध ठिकाणी जे आहेत त्या तुम्ही फिरत असाल. गोष्ट अशी होते की आपण फिरायला जातो आणि परतताना संध्याकाळ होते, घरी जाताना घाई होते. तर त्यासाठी एक उत्तम अशी म्हणजे हा व्हिडिओ तुमच्यासाठी फारच असा मदतीचा व्हिडिओ आहे. तो म्हणजे आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत वाशी नाक्यावरचा बाजार. तिथे मासली मिळेल, आपल्या गृहोपयोगी वस्तू मिळतील, कांदे मिळतील, बऱ्याचशा अशा गोष्टी आपल्या ज्या स्वयंपाकघरात लागतात वस्तू किंवा. तर आता आपण जाणार आहोत वाशी नाक्यावरच्या बाजाराला. आपला पेण तालुक्यातील वाशी नाका, तुम्हाला वडा वाशी वगैरे माहिती असेल, आपला मुंबई वाशी नाही आहे. तर मुंबई गोवा हायवेवर म्हणजे मुंबईच्या दिशेने जाताना जो रस्ता आहे त्याच्या बाजूलाच हा बाजार आहे. तर तुम्हाला मी दाखवतो. तर हा आहे आपला मुंबई गोवा महामार्ग. बघा इथे हॉटेल साई मराठा, म्हणजे तो तिकडं हा जो तो आपला गोव्याकडे जातो, म्हणजे आपला अलिबाग वगैरे, आणि हा जातो तो सर्व मुंबईकडे जातो आणि त्याच्या बाजूलाच असणारा हा बाजार आहे. आता आपण बाजारात प्रवेशच करणार आहोत. तर आता आपण समोरच दिसते बघा, मागच्या वेळी आपण हाशिवऱ्याच्या बाजारामध्ये पाहिला होता तो पांढरा कांदा आपल्या पेनमध्ये देखील मिळतो इथे. अगदी खूप सुंदर सुंदर अशा माला लावलेल्या आहेत इथे. आणि ते विविध प्रकारचे म्हणजे बघा, म्हणजे आता आपल्याला जर याच्यामधून जर तोडायचे नसेल तर रेडीमेड देखील येत आहेत. आणि बाजूला आपल्या म्हणजे इथले स्थानिक जे आता एक कसं आहे की रायगड म्हटलं की भातशेतीचं कोठार आहे. तर बघा पोहा मिरगुंड वगैरे आणि बरेचसे बघा साबुदाण्याचे पापड, आपले हे कुरडया, आणि हा कुठला तरी पापड बघतो मी, हा पोहा पापड, हा म्हणजे याचं काहीतरी म्हणजे फ्लेवर असेल. आणि जर बघितलं तर नमस्कार ताई,
हो नमस्कार.
कसं आहे कांद्याची उल कशी आहे?
ती 200 रुपये.
200 रुपयाला, म्हणजे 200 रुपयाला दोन या.
200 रुपयाला दोन.
Okay okay. आणि या आपले पापड कसे आहेत?
ते पण 50 रुपये.
50 रुपयाला पाकिट का? हा बघा, हा 50 रुपयाला पाकिट. आणि कुरडया
कुरडया पण 50 रुपये. गव्हाची कुरडई, नाचणीचे बचत गट बनवून.
म्हणजे ऑर्डर करायची असेल तरी पण तुम्ही ओके ओके, मी तुमचा स्वतः बचत गट आहे.
हा, आमचा स्वतःचा बचत गट आहे. हा, हो हो.
Okay okay. बघा आपल्याला पहिलंच दुकान भेटलेलं आहे इथं. आणि बघा ताईंचा चेहरा नीट लक्ष ठेवा, बाजूला मंदिर आहे. तर यांचं एक बचत गट आहे आणि बचत गट मार्फत ते सर्व बनवतात. तुम्हाला जर ऑर्डर हवी असेल तर ताईंना तुम्ही इथे ऑर्डर देऊ शकता नक्कीच. मच्छीमध्ये बघा इथं जवला आहे, बोंबील आहेत, करंदी आहे आणि माकली आहे आणि टेंगली सुकट आहे. आणि इथे खारा मासा आहे, सुरमई आणि सोडे पण आहेत. हा कसा जवला कसा आहे? 100 पाव. आणि बोंबील? बोंबील 180 पाव. आणि सोडे कसे आहेत ते?
500 पाव. तो पाटा कसा आहे का? तो 2000ला आहे ना? ओके, 1 किलोचा. आणि माकली कशी आहे? 150 पाव. आपण आता म्हणजे प्रवेशच केलेला आहे. समोर आपणास बघा मासली वगैरे दिसलेली आहे. तर मित्र कसं आहे की आजचा जो दिवस आहे म्हणजे आजची तारीख किती आहे, 11 तारीख, म्हणजे 11 मे 2025. तर मी कसं सांगतो हा आजचा भाव आहे कसं, कारण मासलीचा भाव कसा हा वाढता चढता उतरता असतो, त्याच्यामुळं हाच भाव आहे असं मनात गृहीत धरू नका. कारण कसं आहे की तुम्ही आता आपल्या व्हिडिओमध्ये बघाल आणि मग ताईकडे येणार आणि ताईशी भांडणार, कारण तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढा भाव सांगितला नंतर तुम्ही एवढा का भाव झाला, कारण मासलीचा भाव हा चढ उतार करत असतो, म्हणजे जशी आवक असते त्याप्रमाणे मासलीचा भाव असतो. कडधान्य दिसतं तिथे, वाव, मटकी आहे, कडवे वाल आहेत आपले रायगड फेमस, रायगड आणि रत्नागिरी फेमस, कारण जास्त कडवे वाल इकडेच लावतात. आणि इथे पण मटकी आहे, मूग आहेत आणि इथे चिंचेचे गोले आहेत. बघा चिंचेचा गोला आहे 100 आहे, अर्धा किलो आहे, म्हणजे अर्धा किलोचा भाव आहे हा 100 रुपये आहे. हा पापडाचं दुकान भेटलेलं आहे. आता मगाशी आपण ताईला पापड म्हणजे विचारले, पण इथं आता आपण ताईला वेगळ्या याचा विचारूया. ताई ही कशी आहे?
50.
ही ताकातली मिरची का?
हा टाका चांगली.
हा, ही ताकातली मिरची आणि ही सांडगी मिरची बघा 50 रुपयाला आहे. आणि ही कशी आहे?
60 रुपये.
ही 60 रुपयाला आहे ना? ही 60 रुपयाला आणि 50 रुपयाला आहे. इथे पण तुम्हाला बघा विविध प्रकारचे आपले आपले जे असतात कांदे वगैरे, पांढरे कांदे ते पाहायला मिळतात. गोष्ट कशी होते की आपण आता बाजार फिरतो, ज्याप्रमाणे आपण हाशिवरेचा बाजार फिरला तर तिथं कसं की मातीची भांडी भेटली. तर आता आपण मी सांगितलं ना की काहीतरी वेगवेगळं पाहायला मिळतं. जसं वाशी नाक्यावरच्या या बाजाराला तुम्ही जर इथं आलात ना की तुम्हाला सांगतो मी, इथे दगडी म्हणजे आपले जे दगडी आपल्या स्वयंपाकघरात दगडी वस्तू लागतात, म्हणजे एक काळ असायचं की आपल्या घरात दगडी वस्तूच लागायच्या, पण आता सध्या मिक्सर वगैरे किंवा मिक्सर किंवा ज्युसरनी वगैरे जागा घेत आहेत. परंतु तरी देखील आज देखील या 21व्या शतकात म्हणजे बघा आता 2025 चालू आहे तरी अजूनपर्यंत दगडी वस्तू ह्या बाजारात मिळतात आणि त्या बऱ्याच लोकांना आवडतात. ज्या चालत चालत आपण त्या दुकानात आलो तिथं आपणास दगडी वस्तू म्हणजे भरपूर अशी मिळतात, जे दगडी वस्तू वगैरे मिळतात. नमस्कार ताई, या खलबत्त्यांची रेंज काय आहे?
हा हा 350ला आहे.
खलबत्ते कसे आहेत? हे 350ला आहेत ना? ओके. आणि हे जातं
हा जाता
हां 400 रुपयाला ना. आणि हे पाटे कसे आहेत? हा पाटा कसा आहे?
1200 1500 जसं लागतं तसं.
म्हणजे बघा हे पाटे जे आहेत ना ते 1200 पासून स्टार्ट आहेत, म्हणजे साईजनुसार त्यांची किंमत असते, म्हणजे पाटा आणि वरवंटा सोबत असतं. आणि बघा इथे विविध प्रकारचे पाटे आहेत आणि विविध प्रकारचे इथे दगडी खलबत्ते आहेत.
हा 600.
जर आपण पाहिलं तर आपण आता थोडा प्राचीन काळात जाऊया. इथे बघा तुम्हाला दगडी दिवे दिसतील इथे आणि शिवलिंग आहेत. आपण आता पुढे जाऊया. पुढे पण आपणास मासलीचं दुकान दिसतोय, सुक्या मासलीचं दुकान. या सुकी मासली म्हटलं की आपल्या मरोलच्या बाजाराची आपल्या आठवण येते. त्याप्रमाणे वाशीच्या बाजाराने देखील आपल्या सुकी मासलीची कमतरता भासून दिली नाही. आता इथे आपण मागच्या स्टॉलवर आपण रेट विचारला, कारण सगळीकडे रेट सेमच असतो. तर आपण इथे खास सुकरचं काय भाव? हे 150 रुपये भाव आहे ना? ओके. आणि वाशीनाक्याचा बाजार आपण करतो खरं, पण आपल्या रानमेवाला विसरू नका. बघा ही एकदम जांभळं बघा, फार अशी काली कुलकुलीत अशी जांभळं, एक नंबर. कशी वाटी आहे? 20 रुपये वाटी का? Okay okay. पुढे जाऊया. पुढे आपणास दादा भेटतात, कारण प्रत्येक मार्केटमध्ये ताईंबरोबर एखादा दादा असावाच लागतो आणि तो असलाच पाहिजे, त्याशिवाय मार्केट हे पूर्ण नाही आहे. इथे बघूया कडधान्य. ही कडधान्याची पुरी कशी आहे? ही पावट्याची आणि वालाची? वाल आणि पावटा 100च आहे. ओके. आणि हे कुठल्या प्रकारचे मूग आहेत? गावठी मूग आहेत का? याचे कसे प्राईस? 100. ओके. बघा एकदम कांद्यांचं पूर्ण एकदम, आता कसा उन्हाळा आहे ना, त्यामुळं हा कांदा जास्तच विकला जातो. आणि अलिबाग बरोबर तुम्हाला पेनमध्ये देखील हे नक्कीच पुढे चाललोत. आणि इथे बघा वाशीकडे जाणार रस्ता, वाशीकडे जाणार रस्ता आहे, म्हणजे वाशीतलं मोठं गाव आहे, त्यामुळं इथला वाशी नाका असं म्हटलं जातं. या बाजारात आपल्या आता सुकी मासली पाहिली, आता इथे ओली मासे देखील इथे विकायला आहे. आणि बघितलं आपण तर बघा इथे तांब आहे. तांब आहे ना ते? हा तांब आहे. बघा माझा पण अंदाज खरा ठरला, तांब आहे. आणि ह्या पोपट ना? ओके. <laughs> बघूया तांब कशी आहे ताई?
सांगू दे, बोलू दे. 200 रुपये पाव किलो.
200 रुपये पाव किलो का? ओके. आणि हा 150 पाव, रावस आहे ना?
150 पाव आहे, रावस आहे.
हा. आणि हा पोपट 100 पाव.
हा 100 पाव.
आणि बांगडे कसे आहेत?
100 रुपयाचे.
100 रुपयाचे आहेत. बघा तुम्ही, म्हणजे आता कसं संध्याकाळ होते, आपलं मासले जेवायला पाहिजे असते ना, आपल्या घरी जायची घाई देखील असते, परंतु अगदी हायवे टच हा आपला बाजार आहे. इथं आपल्या सुक्या मच्छीबरोबर ओली मच्छी देखील मिळते. धन्यवाद ताई. बाजारात आपण चाललो आणि आता इथे मोठा, आता बघा तिथे एक ताई होती ना, तिथं आता मोठाचे मोठा आपला ओल्या मच्छीचा मार्केट आहे. आणि बघूया आता ग्राहकाची देखील तुडुंब गर्दी आहे आणि असायलाच पाहिजे, कारण ग्राहकाची तुडुंब गर्दी आहे तर आमच्या सर्वसामान्य मच्छीमारांच्या खिशात पैसा जाईल तरी. आणि आपण बघितलं तर इथं बघा एकदम फ्रेश मच्छी तलावातली. हा आमचा जो वाशी विभाग जो आहे आपण पाहत आहात, आता इकडे संपूर्ण वाशी विभाग आहे. तर हा संपूर्ण विभाग जो आहे ना तो आपल्या या निमखाऱ्या पाण्यातील मासलीसाठी प्रसिद्ध आहे. आणि विशेष म्हणजे इथली मासली मी स्वतः चाकलेली असल्यामुळे मी तुम्हाला सांगतो की खूप छान अशी मासली आहे. हा कुठला मासा आहे? रोहू ना? रोहू मासा. याचा भाव काय? 240 रुपये काय किलो? किलोचा का भाव का? ओके. आणि इथे आपण जर बघितलं तर हा आपला फंटूस, म्हणजे याला काय म्हणतात?
चिलापी काला मासा ना, ओके ओके. कसं त्याच्या प्रदेशानुसार त्याचे नाव असतात. आता आमच्याकडे याला फंटूस म्हणतात, काही ठिकाणी याला चिलापी, काला मासा किंवा इंग्लिश मासा देखील म्हणतात. याचा भाव काय? 240 रुपये किलो. ओके ओके, हो हो. आता पुढे जाऊया. पुढे आणखी बरंच काही आपणास पाहावयास मिळेल. जर आपण बघितलं तर इथे आणखी जास्तीत जास्त गोडे पाण्यातलीच मासली आहे आपल्या, म्हणजे निमखारे पाण्यातली मासली आहे, खारे गोरे पाण्यात, निमखारे त्यातला आपला संपूर्ण जो वाशी विभाग आहे तो आपल्या या मासलीसाठी प्रसिद्ध आहे. मी देखील एकदा बैराम कोटकला गेलो होतो डायरेक्ट लाईव्हमध्ये. अरे वा, अरे बा, चिंबोऱ्या बघा, चिंबोऱ्या. अरे वा, बघा लाईव्ह मध्ये चालतात. काय चिंबोऱ्याची किंमत काय?
या 350 रुपयाच्या.
या सगळ्या 350 रुपयाचे का? हा बघा, नीट बघा, नीट मोजा, आता मी मोजत नाहीये. आणि इथे बघा, हा जो आहे ना, हा आमच्या रायगडमधील एक सोनं आहे. <laughs> एकेकाळी सरकारी काम ह्याच्यावर व्हायचं. हा हा जिताड्याचा कसा वाटा आहे?
याचं 900 रुपये.
900 रुपये का? 900 रुपयाचे 3 आहे. ओके. आणि पुढे आपण गेलो की इथे आणखी इथे पण जिताडा दिसतो. हा कुठला मासा आहे? जिताडाच आहे ना? मग याचा तोंड बंद आहे, याचा ओपन आहे. <laughs> आणि कोलबीचा वाटा कसा आहे? 200 रुपये. आपण पुढं आणि पुढं आपणास आणखी एक चिंबोरीचं दुकान दिसतं.
हो, मच्छी मच्छी पण विकते.
अरे वा, हा हा कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीचा चिंबोरा दिसतो,
हा आपल्या खारपट्टीतला.
खारपटीतला ना? हा बघा, जर तुम्हाला चविष्ट चिंबोरा जर पाहिजे असेल ना तर आपला खारपटीतला बघा, कलर बघा.
हा
हा आणि बघा, हा लगेच तुम्हाला दाखवतील, म्हणजे हा भरलेला आहे याचा अर्थ
भरलेल्या या अंड्या नाहीत भरलेल्या.
अंड्यान भरलेले आहेत ना?
हा, या अंड्या नाही.
ओके. या आता संपूर्ण चिंबोरा घेतलं कसे आहेत?
या 600 रुपये.
600 रुपयाला ना?
हा
ओके ओके. आणि आपण पुढे आलो तर बघा मोठा असा जितारा. अरे वा, ताजा आहे ना?
बघा ताजा
हा हा. या काय भाव आहे जिता याचा?
आता 2500 रुपये.
2500 रुपये अखंड ना? हा बघा किती मोठा आहे.
हा पुरा
अरे बाप रे, 2 फुटाचा जिताडा.
खारीवाला खारीचा आहे तो.
हो, खाडीतला लगेच समजतो, खारे पाण्याचा.
खारे पाण्याचा. असा धरू तर आणि येवाची आलती
थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं.
खारीचा बिचारा.
नाक्याचा बाजार करण्याची म्हणजे बाजारची व्हिडिओ बनवण्याची फार मोठी इच्छा होती आणि ती आज इच्छा कुठेतरी पूर्ण होते. आज तुम्ही जर बघितला तर बाजारात जास्त पांढरा कांदा भरपूर पद्धतीने म्हणजे भरपूर प्रमाणात दिसतो. आणि इथे पण आपण आलो तर इथे बघा पूर्ण संपूर्ण कडधान्यच आहेत. वाव, मस्त मसाले आहेत, कडधान्य आहेत. आणि हे फणसाचे घर आहे ना?
ते बनत
हा, हे फणसाचे घर आहे. आणि ही बघा ही आंबोशी, ही कशी आंबोशी? 60 रुपये ना? हे बघा आमसूल आंबोशी, म्हणजे आता विविध प्रदेशानुसार नाव. आणि हे
ते
हा सांडगे मी, हा सांडग्याचं पाकिट कसं आहे? 40 रुपये. मस्त. इथे बघा मालवणी खाजा, मालवणी खाजा आपली साथच सोडत नाही. आपण जसं जसं पुढे जाऊ तसं तसे बघा इथे संपूर्ण पापडच आहेत. वाव, पापड कसे आहेत सर्व? 50 रुपये सर्व पाकिट, कुठलाही बघा, कुठलाही पाकिट घ्या, पापड आहेत 50 रुपये. आणि आता कसं आहे की आपलं जे पेन आहे ते कोकणामध्ये येतं आणि कोकणच्या बाजारात आपणास फणस हा नक्कीच दिसतो. बघा चित्र अगदी कसं वाटतं बघा की संध्याकाळ आहे, संध्याकाळचा एक बाजार आहे, इथे काका आहेत आणि काका आता फणस विकत आहेत. आपण पुढे जाऊया. आज वाशीनाकाचा बाजार म्हटला की हा जास्त स्थानिक मासलीचा बाजार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चिंबोऱ्या ह्या भरपूर प्रमाणात मिळतील इथं. बघा इथे आणखी देखील चिंबोऱ्या आहेत. आणि पुढे गेलो तर इथे पण आपली ओली मासली आहे. ही काय आहे?
ससा मासा आहे, ससा मासा.
हा ससा मासा,
हा ससा मासा आहे, नारबा आहे,
हा ससा मासा, हा नारबा, नारबा आहे ना.
नारबा आहे, नारबा, हा नारबा आहे, हा ससा हा हा ससा मासा एकदम फ्रेश
हा बघा नारबा मासा बघा जरा, चविष्ट माशांपैकी एक मासा. आणि हा चविष्ट सॉरी हा
ससा मासा. काढू दे बिचाऱ्याला.
हा बघा चिंबोरे पण आहेत ना.
हे बघ, चिंबोरा पण आहे,
वा चिंबोरे बघा आले लगेच ते हालचाल सुरू केली. <laughs> मस्त. हा काय?
पाकड आहे, पाकड.
हा पाकट आहे ना. ओके
हा पाकड आहे का?
Okay okay. आणि आपण जर नीट निरीक्षण केलं तर आपण बघा लांबचे लांब असा बाजार आहे. आता वस्तू पण बऱ्याचशा म्हणजे समप्रमाणात आहे, त्याच्यामुळे आपण आता मार्केट इथं स्टॉप करतो, तेव्हा जाऊया आपण. तर मित्र हो, असा हा सुंदर बाजार अगदी रस्त्यालगत आहे आपल्या मुंबई गोवा हायवेवर. तेव्हा या बाजाराला तुम्ही नक्कीच भेट द्या. आणि असे नुसतेच नाही तर वाशी नाक्याच्या पुढे पण देखील आणखी बाजार आहेत, जर त्यांनी परवानगी दिली तर आपण नक्कीच तिला व्हिडिओ बनवू. आणि तुम्हाला जर सांगतो की तुम्ही जर मुंबई गोवा महामार्गावर जर तुम्ही खरेदीला थांबत असाल तर आपली गाडी जी आहे ती प्लीज वाशी नाक्यावर नका लावू, जरा कुठेतरी चांगल्या ठिकाणी म्हणजे कुठे स्पेस असेल तिथे लावा. आणि जागा असेलच, कारण बरेचसे मी बघितले पर्यटक तिथेच आपली गाडी लावत होते आणि तिथून चालत होते, जेणेकरून इथल्या स्थानिकांना किंवा इथल्या माणसांना त्याचा त्रास होणार नाही. का? कारण ट्रॅफिक लागते म्हणून. आणि मी बघितलं तर जवळजवळ 4 ट्रॅफिक पोलीस होते, त्यांनी फार अशी मेहनत घेतात. तेव्हा हा आपला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.